जून महिना संपण्यापूर्वीच पंचगंगा नदीची पाणी पातळी 31 फुटावर गेली आहे. धरणातून होणारा पाणी विसर्ग, पाणलोट क्षेत्रातील मुसळधार पाऊस यामुळे पंचगंगेची पाणी पातळी आज दिवसभरात झपाट्यानं वाढली. आज सायंकाळी 6 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 31 फुटावर गेली होती, तर जिल्ह्यातील 37 बंधारे पाण्याखाली गेलेत. दुसरीकडं अनेक छोटे प्रकल्प आत्ताच भरले आहेत. दरम्यान पुढील 4 दिवस Kolhapur ला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. आज दिवसभर पावसाच्या दमदार सरी कोसळल्यानं अनेक रस्त्यांवर पाणी साचून राहिलं होतं.
आज सकाळपासूनच Kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला होता. गेल्या 24 तासात राधानगरीसह सर्वच धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढलाय. जून महिना संपण्यापूर्वीच राधानगरी धरण 60% पेक्षा अधिक भरलंय. त्यामुळं संभाव्य महापुराचा धोका उद्भवू नये यासाठी राधानगरीतून 3100 क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे. मुसळधार पाऊस, धरणातील विसर्ग यामुळं गेल्या 24 तासात पंचगंगेची पाणी पातळी 6 फुटानं वाढली आहे. आज सायंकाळी 6 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 31 फुटावर होती. जिल्ह्यातील 37 बंधारे पाण्याखाली गेले असून पंचगंगा पात्राबाहेर आली आहे. सोमवारी रात्री 12 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 26 फूट 11 इंच होती. पण दिवसभरातील मुसळधार पावसानं पंचगंगेच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. दरम्यान गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 41 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे 94.3 मिलीमीटर पाऊस गगनबावड्यात झालाय. त्या खालोखाल 69.8 मिलीमीटर पाऊस राधानगरीत आणि 68.9 मिलीमीटर पाऊस आजरा तालुक्यात झालाय. भुदरगडमध्ये 60.1 मिलीमीटर आणि panhala त 36.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. हवामान खात्यानं पुढील 4 दिवस Kolhapur च्या घाटमाथ्याला ऑरेंज अलर्ट दिलाय.